CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बडूर नगरीची जनता थेट ग्रामपंचायत कार्यालयामध्ये धडक मोर्चा. बिलोली तालुक्यातील बडूर गावातील अनेक समस्या गेल्या दोन महिन्यांपासून जशास तसे, ना गावात पाणी पुरवठा नाही, ना लाईट, नाली काढणे नाही व घनकचरा उचलले नाही, असं अनेक प्रश्न गावातील सर्व जनता सरपंच सौ चेतना जाधव यांच्याशी चर्चा करून सांगितले व सरपंच यांना असे सांगण्यात आले आहे की ग्रामपंचायत बॉडीमधील काही सदस्य व उपसरपंच कामास विरोध करीत आहेत असं पण सांगण्यात आले आहे व जर गावातील जनता माझ्या पाठीशी उभे राहिले तर मी सरपंच या नात्याने कामाला सुरुवात करेन असे म्हणाले व लगेचच आमचे प्रतिनिधी यांनी श्री सुनील हाळदेवाड ग्रामसेवक साहेब यांना फोन करून सविस्तर गावातील समस्या सोडवण्यासाठी सांगितले. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.